चातुर्मासात हे नियम नक्की पाळा, भाग्योदय होईल. स्त्री आणि पुरुषांनी आवर्जून पाळा हे नियम. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका डिवाइन काळाविषयी बोलणार आहोत ज्याला देवांचे विश्रांतीचे दिवस म्हटलं जातं. हा काळ आहे चातुर्मासाचा. चातुर्मासात जे नियम पाळले जातात ते केवळ धर्मांचे नव्हे, ते कर्म, भाग्य आणि जीवनाचा कल्याण याचं दार उघडतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चातुर्मासात जर का हा एक नियम पाळलात तर तुमचं नशीब बदलू शकतं. हा नियम पाळला तर तुमच्या पाठी लक्ष्मी माता उभी राहील. स्त्री आणि पुरुषांनी चुकूनही करू नका ही गोष्ट. देव प्रसन्न होण्याची हीच वेळ आहे, विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका डिवाइन काळाविषयी बोलणार आहोत ज्याला देवांचे विश्रांतीचे दिवस म्हटलं जातं. हा काळ आहे चातुर्मासाचा. चातुर्मासात जे नियम पाळले जातात ते केवळ धर्माचे नव्हे, ते कर्म, भाग्य आणि जीवनाचं कल्याणाचं याचं दार उघडतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चातुर्मासात जर का हा एक नियम पाळलात ना तर तुमचं नशीबच फाटेल. काय आहे तो नियम आणि अजून कोणते नियम आहेत जे सर्व दुःख, संकट, अडचणी, दरिद्रता दूर करतील? संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चातुर्मास म्हणजे काय? चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा पवित्र कालखंड. हा काळ आषाढ शुद्ध एकादशी पासून सुरू होतो आणि कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत चालतो. याच काळात भगवान विष्णू क्षीरसागरात शयन करतात, म्हणून याला शयनकाल असंही म्हणतात. या काळातच पावसाळा, निसर्गाचे रक्षण, संतांचे चातुर्मास व्रत आणि भक्तांचे आत्मशुद्धीचे प्रयत्न सुरू होतात. चातुर्मासात ग्रह, नक्षत्र, पंचतत्व आणि देवशक्ती अत्यंत जागृत असते. म्हणूनच या काळात एखादा नियम जरी पाळला तरी तो 600 पट जास्त फलदायी ठरतो. चातुर्मासात पाळावेत असे 15 प्रमुख नियम. मांसाहार, दारू, तंबाखू यांचा पूर्ण त्याग करा. चातुर्मासात हे सर्व सेवन केल्यास पाप संचित होते, आरोग्य बिघडते आणि भाग्य अडकलं जातं. सतत देवाच्या नावाचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा दिवसातून 108 वेळा जप करा. तुमच्या जीवनात चमत्कार घडेल. सकाळी लवकर उठून आंघोळ करून संकल्प घ्या, मी चातुर्मासाचे व्रत पाळतो. हा संकल्पच तुमचं मनोबल आणि आत्मशक्ती वाढवतो. दररोज दीपज्योत लावा आणि तीळ किंवा तुपाचा दिवा वापरा. लक्ष्मी प्रसन्न होते, विशेषतः संध्याकाळी दीप लावल्यास घरात प्रकाशमान ऊर्जा येते. पंचामृताने शंकराभिषेक करा. दूध, दही, मध, साखर आणि तूप यांनी अभिषेक केल्यास सर्व ग्रहशांती होते. एक वेळ भोजन करा. आत्मसंयम आणि मनशांतीचा मार्ग खुला होतो. पाय धुवून घरात प्रवेश करा. बाहेरील नकारात्मकता घरात येत नाही.
तुळशीला जल अर्पण करा. तुळशी ही विष्णूची प्रिय आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुळशीला दीप आणि जल अर्पण करा. हे एक व्रत आवर्जून घ्या. एकादशी उपवास. चातुर्मासात 4 प्रमुख एकादशा असतात: देवशयनी, कामिका, पद्मिनी आणि प्रबोधिनी. या उपवासांचे फळ 1000 यज्ञाहून श्रेष्ठ असते. तोंडावर नियंत्रण ठेवा. अपशब्द, राग टाळा. चातुर्मासात बोललेले प्रत्येक वाक्य ब्रह्मांडात गुंजतं, म्हणून फक्त शुभ बोला. दान करा. अन्न, वस्त्र, ज्ञानदान. विशेषतः श्रावणात गरिबांना अन्नदान केल्याने देव तृप्त होतात. गायत्री मंत्र आणि श्रीसूक्त वाचन करा. दररोज सकाळी 11 वेळा गायत्री मंत्र वाचा. मानसिक शुद्धी आणि शुभ संकल्प सिद्ध होतात. रोज एक वेळा रामरक्षा किंवा हनुमान चालिसा वाचा. नकारात्मक शक्तींचा नाश होतो. वृक्षारोपण करा किंवा एखादं झाड वाचवा. पर्यावरण पूजन हा देखील एक प्रकारचा तपच आहे. देव या कृतीने अत्यंत प्रसन्न होतात. पंचामृत, नैवेद्य व बेलपत्र अर्पणासह दर सोमवारी शंकर पूजन नक्की करा. खास करून श्रावण महिन्यात दर सोमवारी हे नियम पाळल्यास सर्व अडथळे नाहीसे होतात. हा एक नियम जो तुमचं भाग्य पलटेल. मित्रांनो, चातुर्मासात नियम खूप आहेत, पण हा एक नियम जर तुम्ही मनापासून पाळलात तर तुमचं नशीब तुम्हालाच ओळखणार नाही. तो नियम म्हणजे दररोज सूर्योदयाआधी उठून संकल्पपूर्वक जपमाळेने एक विशिष्ट मंत्राचा जप करणं. हा मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. दिवसातून कमीत कमी 108 वेळा हा मंत्र तुम्ही नक्की जपा. तुम्ही बघाल की आर्थिक संकटं दूर होतील, आयुष्यात नवीन दिशा मिळेल, रोग, क्लेश आणि अडथळे दूर होतील, तसेच कोर्ट कचेरा, नुकसान सर्व संपुष्टात येईल. हा मंत्र चातुर्मासात अत्यंत प्रभावी ठरतो, कारण याच काळात देवी देवतांची ऊर्जात्मक उपस्थिती वाढलेली असते. चातुर्मासात कोणते कर्म टाळावेत? झोपून देवपूजा करू नका. देवळात जाऊन बिनधास्त फोटो काढू नका. कोणालाही वाईट बोलू नका, जरी तो शत्रू असला तरी. चातुर्मासात केस, नख, दाढी शक्यतो कापू नका, विशेषतः एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमा या तिथीला. रात्रीचे जेवण टाळा, म्हणजे पचन संस्था आणि आध्यात्मिक ऊर्जाही सुधारते. चातुर्मासात 11 चमत्कारी फायदे जे आहेत ते मनाची स्थिरता, घरात सुख, शांती, समृद्धी येते, वाईट स्वप्नांचा नाश होतो, अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते, करिअरमध्ये यश मिळते, कोर्ट कचेऱ्यांपासून सुटका होते, ग्रहदोषांचे निवारण होते, संत संग लाभतो, अडकलेली कामं मार्गी लागतात, विवाह नोकरीसाठी शुभ काळ, मानसिक शारीरिक रोगांपासून मुक्ती मिळते. मित्रांनो, देव काही मागितल्यावर देत नाही. कधीकधी ते पाहत असतात की आत्मा माझ्यासाठी काय त्याग करू शकतो. चातुर्मास हे त्या त्यागाचं, त्या शुद्धीकरणाचं आणि आपल्या कर्मांच्या शुद्ध फलाची तयारी करण्याचं पर्व आहे. म्हणूनच यंदा चातुर्मासात या 15 नियमांपैकी कोणताही एक नियम तरी मनापासून पाळा आणि तुम्ही अनुभवाल परमेश्वर तुमच्यासाठी दार उघडतोय.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमो नारायणाय नक्की लिहा आणि आपल्या सर्व धर्मप्रिय मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण पुढच्याच भागात आपण बोलणार आहोत श्रावण महिन्यात 11 गुप्त उपाय जे दारिद्र्य नष्ट करतात आणि देवी लक्ष्मीला घरात स्थिर करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.